नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी मात्र महाराष्ट्रामधून टॉप दर मिळालेला 8200 रुपये क्विंटल. तसेच हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीनेही 7820 रुपये असा दर दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे हिंगणघाट या ठिकाणी 8000 क्विंटल आवक आलेली. जास्तीत जास्त दर आहे 7820 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे म्हणजे फरदडला दर आहे 6500 रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती हिमायतनगर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे 7765 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7620 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत दर आहे 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8200 रुपये क्विंटल.